या खोके सरकारच्या देखील शेवटचं अधिवेशन आणि हे सगळं होत असताना आपल्याला आठवत असेल, जेव्हा अर्थसंकल्प सादर झाला त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की ह्या अर्थसंकल्पात मुंबईसाठी किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रात जी शहर आहेत त्यासाठी काय मिळालं. एकंदरच आपण पाहतोय गाजर बजेट आपण पाहत पाहिलं होतं, पण मुंबईसाठी असेल, ठाण्यासाठी असेल, एम एम आरसाठी असेल, शहरांसाठी असेल, काहीच मिळालं नाही. त्या दिवशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आम्ही मागणी केली होती की मुंबईत असो किंवा इतर ठिकाणी असो, जिथे जिथे एस आर ए अनेक वर्ष हे प्रकल्प रखडलेले आहेत, झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रकल्प रखडलेले आहेत, तिथे म्हाडासारखी जिथे आपण बी डी डीचे डेव्हलपमेंट केलेली आहे तसं कॉन्ट्रॅक्टर नेमून सरकारने विकास करावा, ही आमची पहिली मागणी होती. आणि दुसरी मागणी ही होती की बहुमजली जे झोपडपट्टे झालेले आहेत, अनेक ठिकाणी ground plus one, ground plus two अशा झालेल्या आहेत, त्यांना देखील पात्रते यादीत घ्यावं, त्यांना पात्र करून, त्यांना लिगलाइज करून त्यांना देखील ही जी घरं आहेत ती देण्यात यावी. मी आज मिंदे सरकारला, आज खोके सरकारला चॅलेंज करत आहे, हिंमत असेल तर आज शेवटच्या दिवशी मुंबईसाठी आमच्यासाठी आमची मागणी जी आहे ती मान्य करा आणि बहुमजली एस आर ए जे आहे ते देखील तुम्ही मान्य करा, कारण ही मुंबईची गरज आहे आज महाराष्ट्रातल्या, त्या लिगलाइज करा.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आज शेवटचा दिवस आहे. मात्र पायऱ्यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांना असा संवाद साधला की आपण परत एकत्र यायला पाहिजे. कसं पाहता?
मला वाटतं आज जो आता महत्वाचा जो प्रश्न मांडलेला मी त्याच्यावर आपण बोलूया.
विधान परिषदेचं मतदान सुरू आहे.
गोरेगावच्या एक लिंक रोड संदर्भातला जो प्रश्न होता तो
विधान परिषद मतदान सुरू आहे. गणपत गायकवाड यांनी मतदान करू नये यासाठी आक्षेप घेतला जात आहे.
पहिला पहिले ह्या एस आर एच्या विषयावर काही प्रश्न असतील तर विचारा.
अ, गोरेगाव लिंक रोड संदर्भातला का- तुम्ही भूमिपूजन केलेलं होतं आणि त्याचं पण आता अ, हे होतं, तर त्याच्याकडे कसं बघतात आणि काय सांगा?
मला
अनेक त्रुटी सापडलेल्या आहेत त्या.
आता गंमत अशी झालेली आहे की दोन हजार बावीसच्या आपण मार्चमध्ये मला वाटतं मी ट्विट पण असं फोटो केलेला आहे, गोरेगाव मुलुंड लिंक रोड एकवीसला पण आम्ही एका बाजूचं भूमिपूजन केलं, नंतर पूर्ण भूमिपूजन झालं बावीसमध्ये आणि काम सुरू आहे. पण ते काम सुरू असताना एक ते ट्विन टनल आहे, त्याच्यातून एका टनलचं टेंडरिंग झालं होतं, मुंबई महानगरपालिकेने ते काम अवॉर्ड देखील केलं होतं. सरकार पाडल्यानंतर खोके सरकारने ते काम रद्द करून एका आवडत्या कॉन्ट्रॅक्टरला, ज्यांच्याशी बॉन्ड खूप घट्ट आहेत, त्यांचे इलेक्टोरल बॉन्ड असतील किंवा इतर बॉन्ड असतील, अशा आवडत्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी दोन्ही टनलचं काम दिलं. दोन हजार बावीस पासून चोवीस पर्यंत काही काम केलं नाही आणि आता पुन्हा एकदा उद्या भूमिपूजन करतायत. माझं हे म्हणणं आहे की प्रधानमंत्री हे देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि पुन्हा पुन्हा तुम्ही त्यांना असं खोट्या कामासाठी आणून त्यांचा देखील अपमान करताय, देशाचा देखील अपमान करताय. आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारी दोन हजार तेवीसला मी पत्रकार परिषद घेतली होती, सहा हजार कोटीचा रस्त्याचा घोटाळा लोकांसमोर आणला, तरी देखील त्यांनी पंतप्रधान महोदयांना आणून अठरा जानेवारीला भूमिपूजन करून घेतलं. त्या रस्त्यांमधून एक सुद्धा रस्ता चालू नाही. काल भाजपचे देखील आमदार बोलत होते, काल अनिल परब साहेबांनी मला वाटतं हक्कभंग आणलेला. तसंच आपल्याला आठवत असेल कोस्टल रोडच्या कामासाठी जे आमचं काम आहे त्या कामासाठी पण आणत होते, पण तो कोस्टल रोड देखील अजून पूर्णपणे उघडलेला नाही.
आणि जे काम चालू आहे त्या कामाचं देखील खोटं भूमिपूजन करायला आणि ज्यांनी बॉन्ड दिलेत त्यांना काम देण्यासाठी आज पंतप्रधान महोदयांना आणत आहेत. मी त्यांना अवगत करत आहे की हे तुमचं नाव बदनाम करतायत, आपण जरा लक्ष घालून ह्यांच्यावर कारवाई करावी.
गणपत गायकवाडांना आज अ, मतदान करायला परवानगी दिली आहे. मात्र मागच्या इलेक्शनला आपण पाहिलं, दोन आमदार असेच होते महाविकास आघाडीचे की ज्यांना परवानगी न्यायालयाने नाकारली होती.
हा आपण विचार करणं गरजेचं आहे. आणि जे आम्ही सतत सांगत आहोत की लोकशाहीला धोका आहे, बघा ह्याच्यात सर्वांना न्याय समान पाहिजे, हे लोकांसमोर आहे.
वादग्रस्त असलेल्या पूजा खेडकर आता त्यांच्या आईचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, पिस्तूलबाजी करताना पाहायला मिळते.
ते वाचावं तेवढं कमी आहे आता, पण ठीक है, जाऊ दे, त्याच्यात मी जात नहीं. मैं फिर बार एक बार दोहराऊंगा कि हमारी जो मांग है मुंबई के लिए इस बजट में कुछ नहीं मिला. हमारी मांग यही है कि जो सारे एस आर एस, जो स्लम रीडेवलपमेंट के प्रपोजल है, पंद्रह सत्रह साल से ऐसे ही पड़े हुए, कहीं डेवलपमेंट नहीं हो रही है, वहाँ म्हाडा जैसे एजेंसी कॉन्ट्रैक्टर अपॉइंट करके जैसे काम करती है वहाँ वैसे एस आर ए काम करे. और दूसरी बात, जो one plus ground plus one है, ground plus two S R A है, उनको भी रेगुलराइज किया जाए, ये मेरी मांग है. खोके सरकार को मैं ये मांग कर रहा हूँ क्योंकि महाराष्ट्र में कुछ मिला तो नहीं, लेकिन शहर को तो कुछ नहीं मिला.
चुनाव के मद्देनजर रखते हुए आप ये ये बात कर रहे हैं क्योंकि दो महीने दो महीने बाद ही ये है.
बिल्कुल नहीं, मेरे मेरे कॉन्स्टिट्यूएंसी में काफी सारे ऐसे एस आर एस है जो पंद्रह सत्रह साल से ऐसे ही पड़े हुए थे. हमारे जब कार्यकाल में अगर आपने देखा होगा तो काफी सारे एस आर ए में काम शुरुआत हुई. जो छोटे मोटे विषय रहते हैं जहां सरकार ने आ, आ, लोगों को साथ में लेके काम आगे लेना चाहिए, वैसे कुछ नहीं हो रहा है, ना रोड्स का, ना इंफ्रास्ट्रक्चर का, ना कुछ. अगर आप देखें तो सिर्फ एस आर ए की बात अगर बाजू में रखें तो भी मुंबई गोवा हाईवे एन एच ए के पास है, मुंबई नासिक हाईवे एन एच ए के पास है, मुंबई अहमदाबाद हाईवे एन एच ए के पास है. कहाँ काम हो रहा है? जो अब भी काम हुए हैं, कंक्रीटाइजेशन हुआ है, वहां भी बड़े बड़े गड्ढे हैं. मुंबई नागपुर हाईवे पिछले साल जिसका अनावरण हुआ, जिसका इनॉग्रेशन हुआ, वो, वो भी तो हालत खराब हालत में है. तो ये जो लूट का काम चल रहा है वो रुकना चाहिए.
ज्या
आपके आपके हिसाब से जो बात कर रहे हैं आपके चुनाव क्षेत्र की जहां पर स्लम्स, वो गावठन है ना कि एस आर ए.
नहीं, आप गल, गलती कर रहे हो, गावठन अलग है, वो कोळीवाड़ा है, वो स्लम में हम लेने को नहीं देंगे, वो कोळीवाड़ा है, कोळीवाड़ा को अलग ट्रीटमेंट मिलनी चाहिए.
ज्या कोस्टल रोडचं घाई गडबडीत उद्घाटन केलं, त्याच कोस्टल रोडमध्ये आज शिंदेचे आमदार अडकले होते ट्रॅफिकमध्ये.
बरं सर, आता
हेच मी काल ट्विट पण केलेलं आहे. कोस्टल रोड आम्ही जेव्हा करत होतो तो आमचं पूर्ण स्वप्न आहे ते, आणि आम्ही आल्यानंतर पूर्ण ते करणार तीन महिन्यात. आमच्या टायमिंग प्रमाणे, आमच्या टाइमलाईन प्रमाणे कोस्टल रोडचं उद्घाटन डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होतं. आम्ही प्रत्येक आठवड्यात बैठका घ्यायचो, प्रत्येक महिन्याला व्हिजिट करायचो, स्थानिक आमदार, खासदार, सगळे नगरसेवक घेऊन. एम टी एच एल Atal Setu हा मागच्या ऑक्टोबरमध्ये व्हायला पाहिजे होता, तो त्यांनी ह्या जानेवारीमध्ये केला निवडणुकीच्या तोंडावर. वरळी शिवडी कनेक्टर सत्तावन्न टक्के काम झाले, आमच्याकडे अठ्ठेचाळीस टक्के काम झालेलं. मुख्य गोष्ट अशी आहे की हा कोस्टल रोड जो होता, मी त्यावेळी देखील ट्विट केलं होतं फेब्रुवारीमध्ये की कोस्टल रोड हा असा एक रस्ता आहे जो पूर्णपणे उघडायला पाहिजे, मध्ये मध्ये पॅचमध्ये नाही उघडू शकत, कारण हा लिनियर रस्ता नाही आहे. हाजी अलीला आठ इंटरचेंजेस आहेत आणि एक जरी तुम्ही चुकवला तर गडबड होऊ शकते, गफलत होऊ शकते. आज वरळीमध्ये जेव्हा नॉर्थ बाउंड कोस्टल रोड तुम्ही लँड केलेला आहे कनेक्टर न जोडता, सगळ्या ट्रॅफिक तिथे आता आपण फक्त तुंबतो आणि तिथे ट्रॅफिक तुंबल्यानंतर पुढे देखील बॅरिकेड लावले तर ते चार लेनचे एक लेन होते.
म्हणजे कुठच्या, म्हणजे मला समजतं मुख्यमंत्र्यांना ह्याच्यात काही समजत नाही आणि त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर केलेलं आहे, पण अधिकाऱ्यांनी तरी त्यांना समजून सांगायला पाहिजे की बाबा असं होत नाही. आता तुम्ही बघा, जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे खातं कुठचं आहे? एम एस आय डी सीचं आहे. नॉर्थ बाउंड कोस्टल रोड कधीपासून सुरू आहे काम? पंधरा पासून. एक तरी पिअर कॅप लागलेली दिसते का दहा वर्षामध्ये की नऊ वर्षामध्ये? नाही ला दिसत आहे. कोस्टल रोड आमच्याकडे होता, आम्ही ब्याऐंशी टक्के पूर्ण केलं होतं. तसंच आपण पाहिलं असेल समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग कोणाकडे होता खातं? आता जे मुख्यमंत्री त्यांच्याकडे. खड्डे कुठे पडलेत, क्रॅक्स कुठे आलेत? जो रॅम्प नंतर अटल सेतूवर झाला कोणाच्या कार्यकाळात झाला? त्यांच्या कार्यकाळात झाला. ठीक आहे, मला कळतं तुम्हाला खातं कळत नाही, खातं समजून घेण्यात तुम्हाला इंटरेस्ट नाही, खोक्यांसाठी तुम्ही, धोक्यांसाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करता, पण हे सगळं होत असताना लोकांची थोडी तरी काळजी घ्या. माझी पुन्हा एकदा मागणी राहील की बहुमजले जे एस आर ए आहेत त्यांना रेग्युलराईज केलं गेलं पाहिजे.
Sir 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 sir.